पुण्यामध्ये पुन्हा एकदा हिट अँड रनचा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुणे येथील कोलाड रस्त्यावर भुकूम तालुका मुळशी येथील गारवा हॉटेलसमोर डंपरने दुचाकीस धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातामध्ये पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातानंतर डंपरचा चालक देखील फरार झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अनिल काळू सूर्यवंशी आणि त्यांची पत्नी प्रिया हे राहणार लवळे फाटा अपघातामध्ये जागीच ठार झाले. हा अपघात गुरुवारी रात्री एकच्या सुमारास घडला. डंपर भुकमवरून भुगावकडे चालला होता, तसेच सूर्यवंशी हे भुगावरून भूमकडे चालले होते. डंपर चालकाने वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष केल्याने हा अपघात घडल्याचं प्राथमिक माहिती समोर येत येत आहे. चालक भरधाव वेगाने डंपर चालवत होता. मोटरसायकलला समोरासमोर धडक दिल्यामुळे दोघे पती पत्नी गंभीर जखमी होऊन ते जागीच ठार झाले. याबाबत अभिजित दत्तात्रय दत्तात्रय तरवडे राहणार पिरंगुट यांनी फिर्याद दिली आहे.